पण आहे अंतरवाली. नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अंतरवाली सराटी मधलं आपण थेट अं, थेट प्रेक्षेपण बघतोय. कुठून आले भाऊ तुम्ही? कुठून आले? बदलापूर. तुम्ही? बदलापूर. कुठून आले? परभणी.
अरे कोण म्हणतं देत नाही? भवानी.
हॅलो, रोडवरची वाहनं साईडला लावा.
सेटिंग असं.
एम एच झिरो आठ सत्तावीस एकोणनव्वद या नंबरची गाडी मार्गामध्ये रोडवरती आहे, ती जरा बाजूला घ्या. त्याच्यामुळं सगळी ट्रॅफिक जाम झाली. तरी झिरो आठ एम ए झिरो आठ सत्तावीस एकोणनव्वद या नंबरची गाडी रोडवर आडवी आहे, तरी ती गाडी बाजूला घेणे.
ते not disturb मोड मध्ये असतो ना मोबाईल.
दादा थोडं साईड. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, फाईन.
सर्व समाज बांधवांना अतिशय कळकळीची विनंती आहे की आपल्या गाड्या महामार्गावर लावू नका. पार्किंगला अडचण यायला लागली आहे. सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती, आपल्या गाड्या पार्किंगमध्ये लावा. रोडवरती कोणीही गाडी लावू नका. ट्रॅफिक जाम झालेली आहे. रोडवरती एका शेतामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्या शेतामध्ये सगळ्यांनी गाड्या लावायच्या. सगळ्यांना, सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की आता गावाच्या जवळच असलेल्या रिकाम्या शेतामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जिथे जेवणाची व्यवस्था केलेली त्याच्या बाजूच्या शेतामध्येच पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सर्व समाज बांधवांनी ज्यांच्या ज्यांच्या गाड्या रोडवर असतील त्यांनी आपल्या गाड्या त्या शेतामध्ये लावाव्या.
कोण? काय संबंध आहे? काय संबंध आहे त्यांचा? जरांगे पाटला.
आणि आलेल्या सर्व समाज बांधवांची जेवणाची सोय गावाच्या जवळ असलेल्या मळ्यामध्ये केलेली आहे. सगळ्यांनी तिकडे जेवणाकडे जायचं. वडाच्या झाडाजवळ सगळ्याची जेवणाची सोय केलेली आहे. त्या मळ्यामध्ये सगळ्यांनी जेवणाकरता जायचं.
ओय, अरे अरे, घेऊ ना, हे एवढं थोडी घेऊ, लगेच घेऊ. <laughs> लाईव्ह चालू आहे डायरेक्ट, चालू. गर्दी काय केली अरे.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा.